जे ना माझं ह्याच्यात लावून होईल.
अरे इकडे काहीतरी चाललंय. नमस्कार ताई, काय काय बनते आपल्याकडे?
नमस्कार. खिमा करंजी.
खिमा करंजी.
हां, खिमा करंजी रव्यापासून बनते आणि खिमा असतो हा असा आपला चिकन खिमा.
कशी बनते खिमा करंजी?
त्याच्या हां हां चिकनचा खिमा.
चिकनचा खिमा. हां
त्याच्यात कसुरी मेथी वगैरे, आलं लसूण पेस्ट हे ते घातलेलं असतं. थोडंसं ड्राय होण्यासाठी थोडंसं पीठ भाजून टाकावं लागतं त्याच्यात डाळीचं.
हां
मग तो खिमा तयार होतो. त्यानंतर मग ही अशी पाती करायची रव्याची.
हां हां.
त्यानंतर मग साठा लावायचा, रोल करायचा कट करून, मग खिमा भरायचा.
आता ह्याला खिमा करंजी बोलतात, म्हणजे करंजी सारा करंजीमध्ये आपण जो भाकर भाकरू टाकतो तसं आपण याच्यामध्ये खिमा टाकतो.
हां, खिमा टाकतो.
अच्छा,
हां हां, बरोबर.
आता डबल टाकतो आपण याच्यामध्ये.
हां, डबल पाती, डबल पातीचं असते हे.
पुण्यामध्ये तुम्हाला कसं आयडिया सुचले आता खिमा करंजी असं काहीतरी बनवावं?
हे मला कन्सेप्ट काहीतरी सुचत असतात, काहीतरी नवीन नवीन करायची. माझं एक घर बसून माझं काहीतरी सुचत असतं वेगळं करण्यासाठीची माझी धडपड असते.
हां,
मी खूप काही पदार्थ असे घरगुती बनवलेले आहेत. आपला व्हेजचा ब्रेड रोल वगैरे सुद्धा मी घरी घरीच बनवते असं आयडिया आयडियानी, आणि तसं हेच सुचलं.
हे काय दिसते?
हे कॉर्नफ्लावर आहे, हे लावल्याशिवाय त्याला पारीला पूड सुटत नाहीत त्या, असं आहे.
हां, अच्छा. मग तुम्ही आता हा पूर इव्हेंटच करता की तुमचं कुठे शॉप पण आहे ते तुमचं?
नाही, शॉप नाही आहे, इव्हेंट फक्त करते आणि घरी आहे, घरी घरून जातात, मग ऑर्डर आली की आम्ही बनवून देतो, असं आहे.
हां, अच्छा. खिमा करंजी जर कोणाला खायची असेल तर कसा कॉन्टॅक्ट करायचा, कसं पुणेकरांना खायला मिळेल खिमा करंजी?
हां, ऑर्डर दिली की बनवणार की आम्ही.
आपला नंबर सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर एकेचाळीस सेहेचाळीस पंचावन्न.
आता आपण रोल केले.
हं.
हां
हा रोल आता कट करायचा. हा असा दाबायचा नाही, हा असा असा कट केला तर त्याला हे सुटणार, पूड सुटणार.
हां,
हे असं असं करायचं, दाबायचं नाही, हे असं करायचं फक्त.
नाही.
हे एकसारख्या बोटी करून घ्यायच्या त्याच्या.
ते खिमा करताना आपण चिकन एकदम बारीक केलं होतं का?
हो, खिमा तो विकत तसाच मिळतो, चिकन खिमा.
अच्छा,
हं. आणि हे माग जे पाठीमागं पुढं राहिलेलं असतं ते हे जोडून घ्यायचं, म्हणजे हे वायाला जात नाही, ह्याची एक पारी तयार होती.
हां, ओके. हे तुम्ही कुठे शिकला?
हे माझी आयडिया घरीच.
तुमचं इन्व्हेन्शन आहे?
हो हो हो.
अच्छा.
आणि मग हे हे असं हे लाटून घ्यायचं.
आणि इकडे ताई सा साथ देत आहे तुम्हाला.
हो,
नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव?
मोहिनी, सौ मोहिनी वरद भोईटे.
मोहिनी. अच्छा,
याला असं पाण्याची बोटं लावून घेतलं.
हां. आता ही खिमा करंजी कोणाला खायची असेल तर ती पीस वाईज भेटते की कसा पीस असतो आपल्याकडे?
हां हां, पीस वाईज पन्नास रुपयाला.
पन्नास रुपयाला पीस.
हां, मग हे असं जॉईन करून घ्यायचं,
हां,
झाली तयार.
आता ही आपण तळणार.
हो, तळणार. एक दोन तीन झाल्यानंतर आपण तळूयात, नाहीतर तेलात ते उलणार नाही.
अच्छा.
जेवढी क्वांटिटी जास्त तेवढी करंजी पटकन आणि छान होती.
तेलात सुटू नये म्हणून असून डबल डबल दाबून घेतलं की ओके होतं ते.
फुटत नाही. आणि पाठीमागे तेल गरम झालं आहे की नाही बघतायत. झालंय का तेल गरम?
झालंय झालंय झालंय.
झालंय. तर आता आपण खिमा करंजी तळूयात.
थोडी मंद आचेवरच तिला सोडावी लागती, तरच त्याचे पूड सुटतात, अन्यथा सुटत नाहीत.
हां, आपल्याकडे इतर काय पदार्थ मिळतात?
खरडा थाळी आहे आपला, स्पेशल खरडा आहे, चिकन खरडा आणि बिर्याणी पण आहे, दम बिर्याणी करते.
हम्म.
आणि दिवाळीचे पदार्थ वगैरे सुद्धा त्याच्यासुद्धा मी ऑर्डर घेते. सगळे दिवाळीचे पदार्थ असतात माझ्याकडे.
अच्छा, आता हे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळायचे.
हो हो हो. ब्राऊन होईपर्यंत तळायची आहे तिला. आता झालेली आपला छानसा कलर आलेला आहे. या दादा, झाली बघा चिकन करंजी आपली तयार, खिमा करंजी.
वा वा,
आता खाऊन पहा.
कापून पण देता?
हो हो, ती कट केल्याशिवाय तुम्ही खाणार कशी?
अरे वा.
आणि एकदम छान अशी कुरकुरीत क्रिस्पी एकदम मस्त झालेली आहे बघा, टेस्ट करा.
मंडळी, पुण्यामध्ये खिमा करंजी असं काय पदार्थ तुम्हाला नवीनच खायला मिळेल. रोहिणी रणवरे नंबर तिथे दिलेला आहे आणि या प्रदेशात आहेत. तुम्हीच आहेत ना?
हो,
<laughs> इकडे तुम्ही पाहू शकता आतमध्ये मस्त चिकनचा खिमा असा स्टफ केलेला आहे आणि गरमागरम आहे आणि बनवतानाच किती लेअरमध्ये बनलेली आहे, त्यामुळे दिसायला पण अट्रॅक्टिव्ह दिसते. याच्यासोबत जनरली तुम्हाला सॉस असतं, पण आता असे पण छान लागते.
अशीही छान लागते टेस्टला.
ट्राय करूया मंडळी, आणि गरमागरमच खायला चांगलं चांगले वाटते. हम्म, अत्यंत क्रिस्पी आहे आणि मोमोपेक्षा शंभर पट चांगली आहे. सुपर आहे. खा खाऊशी वाटलं पुण्यामध्ये या, दिल्ली नंबर संपर्क करा. फक्त पन्नास रुपयाला मिळते मंडळी, फक्त पन्नास रुपयाला. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye bye, take care, see you.